WEF, the World Economic Forum म्हणजे जागतिक आर्थिक मंच, ही एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे जी जागतिक, प्रादेशिक आणि उद्योग संबंधित अजेंडा तयार करण्यासाठी व्यवसाय, राजकारण, शिक्षण, समाजातील नेते यांच्यावर काम करते, वेगवेगळे रिपोर्ट देते. ही संस्था एक खाजगी व्यासपीठ असून जगाच्या प्रमुख आव्हानांवर उपाय शोधण्यासाठी धोरणात्मक आणि सहकार्याला प्रोत्साहन देते असा दावा करते. अहवाल देणारी कोणतीही संस्था असो, ती आकड्यांवर काम करते. आणि तुम्हाला तर माहीतच आहे की आपले सरकारसुद्धा आकड्यांवर काम करण्यात तरबेज आहे आणि त्यांचा गोदी मीडियासुद्धा ते आकडे पुश करण्यात. या WEFने अलीकडेच एक रिपोर्ट सादर केला. त्यांचे म्हणणे असे आहे की भारत रोजगार निर्मितीत अव्वल आहे आणि भारत सरकार देशातील तरुणांचे भविष्य चांगल्या तऱ्हेने घडवत आहे. फ्युचर ऑफ जॉब्स रिपोर्ट 2025नुसार भारताचा बेरोजगारी दर केवळ 2% असून G20 देशांमध्ये सर्वात कमी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारताची अर्थव्यवस्था वेगाने प्रगती करीत असून युवकांसाठी लाखो नोकरीच्या संधी निर्माण होत आहे. आणि या रिपोर्टनुसार देशभरातील भाजपचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते एकमेकांना शुभेच्छा देत आहे. ते IT सेलच्या एका वेगळ्याच दुनियेत आहे. आपल्या देशात केवळ 2च% बेरोजगार उरले, बाकी 98% युवकांना नोकऱ्या मिळालेल्या आहेत, काम मिळालेलं आहे असं त्यांना वाटते. एका जागरूक नागरिकाचे काम असते सत्य समोर आणणे. कुणी उगाच खोटं खपवू पाहत असेल तर त्याला रोखणे. भाजपवाले म्हणतात की भारतात बेरोजगारीचा दर केवळ 2% आहे. त्यांनी ज्यावेळेस स्पर्धा परीक्षा होतात तेव्हा सर्व सेंटरला पाळीपाळीने भेट द्यावी. 100 पदांसाठी 5-6 लाख मुलं आलेले त्यांना दिसतील. केवळ या एका गोष्टीवरून तुम्ही संपूर्ण देशातील बेरोजगारी मोजू शकता. बाकीचे मुद्दे तर वेगळेच आहेत. नेपाळमध्ये जी क्रांती झाली, जो सत्ता बदल झाला, तिला जबाबदार बेरोजगारी एक हा सुद्धा मुद्दा होता, हे लक्षात असू द्या.